नमस्कार. कवितेचं नाव आहे वड. घराच्याही आधीपासून दारामध्ये होता वड. घराच्याही आधीपासून दारामध्ये होता वड. त्याला आमची असो नसो, त्याची आम्हाला होती नड. जीर्ण झाला होता तसा, द्यायचा फार काही नाही. जीर्ण झाला होता तसा, द्यायचा फार काही नाही, पण तोच एकटा होता ज्याला कसलीच घाई नाही. वाद झाले घरी की त्याच्याकडेच घ्यायचो धाव. तंटे सगळे मिटायचे तो कोणालाच न देता भाव. प्रत्येक पाहुणा दारामध्ये आधी त्याला भेटायचा. प्रत्येक पाहुणा दारामध्ये आधी त्याला भेटायचा. उगाचच मग आमचा बंगला त्याला वाडा वाटायचा. एकमेकांवर नसेल इतका विश्वास होता वडावर. त्याने पारंब्यांच्या झुल्यात अलगद राखलं होतं घर. खूपदा वाटलं अडतं का ऊन वडामुळे जरा. खूपदा वाटलं अडतं का ऊन वडामुळे जरा, पण ओसाड बंगल्यापेक्षा आहे तो वडच बरा. परवा मात्र अचानक आमचा वड कोसळला. आधारस्तंभ घराचा क्षणार्धात ढासळला. पडताना सुद्धा तो घरावरती पडला नाही. पडताना सुद्धा तो घरावरती पडला नाही. एवढे वाद पोटात घेतले तरी वड चिडला नाही. आता घरात ऊन येतं अगदी दुपारपर्यंत. आता नसते कोणालाच ऊन नसल्याची खंत. आता जरी वड नाही वाद होत नाहीत तरी. आता जरी वड नाही वाद होत नाहीत तरी, वादच न होण्यापेक्षा वाद सुटण्यात मेख खरी. फरक इतकाच, वाडा नाही बंगला बंगलाच वाटतो आता. फरक इतकाच, वाडा नाही बंगला बंगलाच वाटतो आता. आता बंगला गोष्ट सांगतो. आता बंगला गोष्ट सांगतो, पूर्वी सांगत होता कथा. धन्यवाद.